नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रेवाने अभिला फोन केलेला असतो. तो फोन कट करतो, कंपनीचा होतो असं म्हणत तो फोन ठेवतो आणि मग रमा अक्षय निघण्याची तयारी करतात. लवकर घरी या आरती वहिनी असंही रमा सांगून निघते. मग निघाल्यानंतर ती बघते की आज अक्षयने काहीही खाल्लेलं नाही. मग त्याला ती एक चिक्की काढून देते. मग तो नाही म्हणत असतो तेव्हा ती म्हणते घ्या खाऊन, तुम्ही काहीही खाल्लेलं नाही. तिच्या आग्रहासाठी तो ती चिक्की खाऊन घेतो. घरी आल्यानंतर काकांना विचारतात तुम्ही कुठे गेले होतात, तेव्हा काका सांगतात मावशीला खूप दिवस झाले भेटले नव्हतो म्हणून मी मंगलला भेटायला गेलो होतो. तेव्हा जा तुम्ही असं म्हणत काकांना ते रूममध्ये पाठवतात आणि त्यांचं बोलणं चोरून अथर्वने ऐकलेलं असतं. अथर्व म्हणतो काखेत कळसा गावाला वळसा, इतके दिवस ज्यांना शोधतोय त्यांना यांनी तर घरातच लपवून ठेवले, वा किती हुशार. आता लवकरात लवकर मला ह्या दोघांना काही करून वेगळं करावंच लागेल, नाही तर हे दिवसेंदिवस आणखी जवळ येतील. आता त्याची नवीन चाल पुढे सुरू करणार आहे तो. इकडे अभि संध्याकाळी फोन करतो रेवाला, रस रस्त्यावरती राहू नको, कुठेही फिरू नको, मला तुझी खूप काळजी वाटते असं म्हणत तिला तो सांगतो एक काम कर, तू ना माझ्या मित्राच्या हॉटेलमध्ये जा, तिथे आजच्या दिवस राहा, मग उद्या आपण बघूया तुला कुठे शिफ्ट करायचं ते, तुझ्यासाठी एक आपण फ्लॅट वगैरे घेऊया असं म्हणत तो फोन ठेवतो. इकडे रेवा म्हणते हा खूप छान पेदा आहे, मला खूप कामात येणार आहे माझ्या ह्या लढाईमध्ये. इकडे घरी पोचल्यानंतरही रमा अक्षय एक शब्द एकमेकाशी बोलत नाही, जवळ असूनही खूप दूर गेलेले आहे हे दोघंजणं. सीमाला खूप कौतुक असतं की नातू नातीला घरी आणायचं आहे, तेव्हा ती काय काय कामं करायची, सगळ्यांना कामं वाटून देते, आपण सगळ्यांनी तयारीला लागायचं. मग अथर्व र अक्षयच्या मनात घालतो की रमा बघ कुठे आली आहे रेवाला भेटायला, तुझा अपमान करून रमा रेवाला भेटायला आली आहे, तिला मदत करते आहे. आणि हे पाहून अक्षयच्या डोळ्यातनं टचकन पाणी बाहेर येतं. त्याला खूप दुःख होतं की रमा माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि ह्या फालतू रेवावरती ठेवते. आणि हे पाहून त्याच्या मनातनं रमाबद्दलचं प्रेम खूपच संपून गेलेलं आहे.